स्विमिंग पूलमध्ये पोहताना BAMSच्या दोन विद्यार्थ्यांचा मृत्यू. मित्रांसोबत पोहण्यासाठी गेलेल्या BMSच्या दोन विद्यार्थ्यांचा चिखलीतील जलतरण तलावात बुडून मृत्यू झालाय. गुरुवारी सायंकाळी 6 वाजताच्या सुमारास ही घटना घडली. विवेक अरुण वायले, वय 22 वर्ष, राहणार पाथर्डी, अकोला व सूरज सुनील पानखडे, वय 22 वर्ष, राहणार गेवराई, बीड अशी मृतांची नावे आहेत. दोघेही चिखली येथील सुनील रामसिंह चुनावाले आयुर्वेदिक महाविद्यालयात BMSच्या द्वितीय वर्षाला शिक्षण घेत होते. चिखलीतील तालुका क्रीडा संकुलचा जलतरण तलाव एकाने भाडेतत्वावर चालवण्यासाठी घेतला आहे. रेम्बो नावाने सुरू असलेल्या या जलतरण तलावात विवेक आणि सूरज हे अन्य चार मित्रांसोबत सायंकाळी पोहण्यासाठी गेले. मात्र दोघांचाही बुडून मृत्यू झाला. ही घटना नेमकी कशी घडली याबाबत माहिती समजू शकली नाही. चिखली पोलीस घटनेचा अधिक तपास करत आहेत.
SIP सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? 15 वर्षांचा अनुभव असलेल्या, 1700हून अधिक समाधानी ग्राहक आणि 50 कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. SIP, SWP, mutual funds ने अधिक स्थैर्य मिळवा. 5100हून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, NCDs and corporate FDs. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.